आमची पार्टी अलीकडच्या काही काळामध्ये न्यू जनरेशनचा विचार करत असते हे आमच्या पार्टीचे एक वैशिष्ट्य आहे तुम्ही आज मला असे प्रश्न विचारत आहात मी पहिल्यांदा निरुत्तर आहे तुम्ही काहीही तयार करतात आणि त्याला कौशल्य लागतं दादांनी लगावला मिश्किल टोला आढावा घेऊयात पत्रकार परिषदेचा चंद्रकांत पाटील सात वाजता आळंदी मध्ये संजीवन समाधीच्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी, समाधी दिनाला जो गेलो तो डायरेक्ट इथे आलो इतक्या बैठका मी करतोय आता शेवटची बैठक करायला चाललो आहे श्रेयसला त्यामुळे मला खरंच काही माहीत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते काय ठ करणार आहेत हे मी कसं सांगू शकेन मला मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न विचारले तर दादा इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते तुम्ही निश्चिंत आहात माझं माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात ते डोळे टिपत असतात ते कान ऐकत असतात त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करता आहेत श्रेष्ठी त्यांना जे योग्य वाटेल ते करतील कधी ते म्हणतात की पुण्याहून कोथरूडला जाऊन लढ कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो नहीं नहीं। मी कशालाही नाही म्हटलं नाही त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी हां दोन दिवस गेलो मुंबईत खूप भेटीघाडी केल्या देवेंजी बाहूनकुळेजी रावसाहेब जावने खूप भेटीकडे केल्या पण त्या एकूण निवडणूक झाली आनंद विश्लेषण मी आणि देवेनजी खूपच विश्लेषणाची मस्त भेटू झाली दोघांची पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि ह्याला काय करणार आहात हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत नाही आश्चर्य आता धक्का देण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यांमध्ये निकाल आले त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला नाही मला अंदाज नाही पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ते करते त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किमान वन थर्ड तिकीटं ही नव्यानं मिळावीत पहिल्यांदा लढवण्या मिळावीत हा प्रयत्न चालतो कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही हो, तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात त्यामुळे आम्ही त्या मनस्थीत आहोत यांना जे ठरवायचं ते ठरवू दे अंमलबजावणी कधीपर्यंत सगळं होईल असं वाटतं काहीच म्हणलं की तुम्ही आज मला असे प्रश्न विचारा पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्याकडे अनेक वेळेला मा तुमच्या माध्यमातून तुम पद्धती या महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राज्य राष्ट्रीय अध्यक्ष ते अध्यक्ष असतात मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादीसुद्धा तिथे फायनल होते म्हणजे आम्ही खूप काम करतो एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो तिथे येऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत काय मंत्रिपद देणार आहेत जुना रिपीट करणार आहेत की घरी पाठवणार आहेत काही मला अंदाज ना नाही काल सुप्रीम कोर्टाने काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्याने त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा अरे तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजय होता तेव्हा ईव्ही एम नसतो आता ई व्ही एम काढता असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे म्हणजे आम्ही आमचं काम सोपं झालं ई व्ही एम हा काही विषय नाही कार्यकर्त्यांनी सारसबाग गणपतीची आरती केली फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना केली आणि त्याच्या जोडीला कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील लागली आहे सहायकी कार्यकर्त्या त्याच्या भावना व्यक्त करत असतो निर्णय स्रेष्ठी करत असतात त्या गणपतीच्या होमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचं झाल्यामुळे मान्य एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडी लहान जरी असलो तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो हे सोपं नाही हे सोपं नव्हतं इतका मनाचा मोठेपणा दाखव तर मी आपलं का कावळा बसाने फांदी जोडायचं मी त्यांना आवाहन केलं आणि त्याने तो परिप्रेस करून दिले तर मी श्रेय घेतो की मी त्यांना आवाहन केलं की पण मोठं कारण त्यांनी केलं आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे यायला आल्या काही माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं एका क्षणाला नाही मिळाली तर त नाही मिळाली हे आनंद मानायचा असतो काशीचं जावे नित्य बनवावे काशीला जायचंय काशीला जायचंय काशीला जायचं किंवा तरी जायला मिळेल कॅबिनेटची टीम दिल्लीतनं ठरेल की इथनं बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी व ती सूत्र या नावाने कशी मांडावी याचं या शक्य झालं तर बुकफेसमध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं होतं ते नव्हतं कसं करायचं एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याचे तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेविंग त्यांच्याकडे असं मिळालं असतं याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं ह्या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कोणत्या त्याने वस्तुस्थिती मांडली आहे मांडव करून खूप पाणी पुला करून खूप पाणी गेलं आहे एक दिवस असं गेला नाही की याने मोदीजींनाने आम्ही नाही दिल्या मग विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजी उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं म्हटलं पण हे दाखवलं व्यवस्थित तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली की के चंद्रकांत दादा उद्धवजींना किंवा शिवसेनेला घ्यायला नाही हां तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यु ह्यालाही कौशल्य लागतं ठ एक प्रश्न विचार यांनी काही विचारलं होतं मंत्रीपदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चित आहे नेमकं काय मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने ने आज्ञा करायची नसेल इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा ही तर आज्ञा अनुशासन आम्हा आहे आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं विचारित मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे आपलं गप मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतोय त्यामुळे जेव्हा निरोपील तेव्हा तुम्हाला सांगून जाईल केली जाते ज्याच्या नशिबात जे असतं ते होत असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता प्रदेशाध्यक्ष म्हणून काहीच नाही माहीत नाही कारण आता प्रदेशाध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली ज्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग भूत अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील मग राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल तर ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोन होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळाच्या वगैरे ठरेल हे तोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाले तर खोटं असेल लोक बेटात काढतील आता आपण काय म्हणून सेम पदासाठी तुमचं आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाचं बघा दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रिपद जाणार दोन मिनिटांनी काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री होणार तर काय ते एक तर महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असत महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला ऐकून ससं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत ते करतील हा झालं संपलं